sabudana khichdi अशी छान मोत्यासारखी मोकळी सुटसुटीत झाली की एकदम मस्त लागते. पण बऱ्याच वेळेस काय होतं, ती चिकट होते, त्याचा गिचका होतो. तर या सगळ्या गोष्टी होऊ नयेत यासाठी कोणती काळजी घ्यायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. नमस्कार, वैशालीस रेसिपीमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. sabudana khichdi करण्यासाठी इथे मी 1 कप साबुदाणा घेतला आहे. तर हा साबुदाणा आता आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तर पाणी घालून असा हाताने चांगला चोळून धुवून घ्यायचा आणि 2 वेळेस आपल्याला हा साबुदाणा धुवून घ्यायचा आहे. धुतल्यामुळे यातला स्टार्च निघून जातो आणि मग sabudana khichdi छान मऊसूतच त्यासोबतच मोकळी सुटसुटीत होते. आता मी 2 वेळेस साबुदाणा धुवून घेतलाय. यामध्ये वरून स्वच्छ पाणी घालूया. तर साबुदाण्याच्या वर थोडंसं राहील इतपत पाणी यामध्ये घालायचंय. तर तुम्ही पाहू शकता अगदी थोडंसं पाणी मी वर घातलंय. आता हा असाच आपण 5 ते 6 तास झाकून ठेवूया किंवा रात्रभर ठेवला तरी काहीच हरकत नाही. तर मी रात्रभर साबुदाणा भिजवत ठेवला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी छान भिजलेला आहे. चमच्याने मोकळा करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता अगदी मोकळा सुटसुटीत झालेला आहे. त्यासोबतच मस्त फुलून आलाय, एकदम मोत्यासारखा दाणा दिसतोय. असा साबुदाणा भिजला म्हणजे मग sabudana khichdi एकदम छान मऊसूत होते. त्यासोबतच मी आधी सांगितल्याप्रमाणे मोकळी पण होते. हाताने दाबून पाहिला तर अगदी छान हा दाणा दबतोय. तर आपला साबुदाणा व्यवस्थित भिजलेला आहे. पण तुम्हाला जर हा थोडासा कोरडा वाटला, व्यवस्थित भिजला नाही असं वाटलं तर थोडासा हाताने शिपका द्यायचा, चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि 1 ते 2 तास हा साबुदाणा तसाच ठेवून द्यायचा, म्हणजे मग तो छान भिजतो. आणि असं वाटलं की खूप ओलसर झालाय, त्यामध्ये पाणी राहिलंय, तर एखाद्या ताटात किंवा कपड्यावर काढून घ्यायचा, पसरून घ्यायचा आणि पंख्याखाली ठेवायचं, म्हणजे मग तो थोडासा कोरडा होतो, एक्स्ट्रा पाणी निघून जातं. इथे मी आता अर्धी वाटीला थोडासा जास्त म्हणजे 1 चमचा जास्त शेंगदाण्याचा कूट घेतलाय. तर शेंगदाणे भाजून त्याचं साल काढून मिक्सरमधून थोडंसं जाडसर मी त्याला फिरून घेतलं होतं. तर फार बारीक शेंगदाण्याचा कूट करायचा नाही, असा थोडासा जाडसर असला म्हणजे खिचडी खायला छान लागते. चवीनुसार मीठ घालायचंय आणि थोडीशी पाव चमचा साखर पण घातली आहे. आता सगळं हे आपण चमच्याने मिक्स करून घेऊया. तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट यापेक्षा थोडासा जास्त पण घालू शकता, पण एवढा शेंगदाण्याचा कूट अगदी पुरेसा आहे.
sabudana khichdi करण्यासाठी आता गॅसवर मी स्टीलची कढई ठेवली आहे. यामध्ये 1 टेबलस्पून तूप घालायचं आहे. तर मी घरचं साजूक तूप घेतलंय. तूप छान गरम झालं की 1 चमचा जिरे घालूया. जिरे छान फुलू द्यायचे आणि नंतर इथे मी 1 चमचा शेंगदाणे घेतलेत. याला थोडंसं परतून घेऊया. असे शेंगदाणे घातले म्हणजे sabudana khichdi दिसायला खूप छान दिसते आणि कुठलाही पदार्थ आपल्याला दिसायला छान दिसला की खायला पण तो छान लागतो. 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतल्या होत्या, त्या घालूया आणि थोडंसं परतून घ्यायचंय. एखादा मिनिटच परतायचंय. मिरच्या अशा थोड्याशा अर्धवट कच्च्या असल्या म्हणजे sabudana khichdi खायला मस्त तिखट खमंग लागते. आता यामध्ये हे साबुदाण्याचं मिश्रण घालूया. एक बटाटा उकडून मी त्याच्या फोडी करून घेतल्या होत्या, तो पण घालूया आणि सगळं मिक्स करून घ्यायचंय. गॅसची फ्लेम मी आता मीडियमवर ठेवली आहे, तर मीडियमवरच ठेवायची आणि सगळं मिक्स करायचंय. अर्धा चमचा लाल तिखट घातलंय, तर आपण आधी मिरचीसुद्धा घातलेली आहे त्यामुळे मी तिखट थोडं कमीच घातलंय. तिखट घातल्यामुळे रंगालाही एकदम छान दिसते. आता छान बुडापासून मिक्स करून घेऊया. सगळं व्यवस्थित 3 ते 4 मिनिट परतून घ्यायचंय. थोडासा आंबूसपणा येण्यासाठी मी अर्ध लिंबू पिळून घातलंय, तर साधारण 1 चमचा इतपत लिंबाचा रस घातला आहे. आता परत बुडापासून सगळं मिक्स करून घेऊया. तर लिंबाचा रस घातल्याबरोबर पाहू शकता ही खिचडी आणखी मोकळी सुटसुटीत झाली आहे. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता 3 ते 4 मिनिटासाठी यावर झाकण ठेवायचं आहे आणि ही खिचडी छान वाफवून घ्यायची आहे. आता 3 ते 4 मिनिट झाली आहेत, तर झाकण काढून पाहूया. व्यवस्थित याला वाफ आलेली आहे. परत बुडापासून सगळं हलवून घ्यायचंय आणि रंग पण आता पहिलेपेक्षा थोडासा डार्क दिसतोय, कारण सगळं साहित्य व्यवस्थित एकत्र झालेलं आहे आणि स्टीलची कढई असून सुद्धा बुडाला अजिबात लागलेली नाही. शेवटी परत यामध्ये मी अर्धा चमचा तूप घातलंय. असं शेवटी तूप घातलं की तुपाची चव ही खिचडी खाताना खूप छान लागते. 1 मिनिटभर मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय, परतून घेतलंय. आता शेवटी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर तुम्ही उपासाला खात असाल तरच घाला, आमच्या घरी चालते म्हणून मी घातली आहे. तर आपली गरमागरम साबुदाण्याची खिचडी तयार आहे. थोड्या वेळाने खायची असेल आणि खिचडी थंड झाली तर गॅसवर ठेवून थोडासा पाण्याचा शिपका द्या, गरम करून घ्या, म्हणजे मग ती परत खायला छान लागते. दह्यासोबत खाऊ शकता किंवा बरेच जण शेंगदाण्याच्या आमटीसोबत सुद्धा ही साबुदाण्याची खिचडी खातात. तर जरूर अशा पद्धतीने बनवून पहा.
आजची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट अवश्य करा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.